मित्रांनो, पोलीस भरतीच्या वयवाढी संबंधित प्रशासनाकडून किंवा गृह विभागाकडून कसली दखल घेतली नाही. तर मित्रांनो, या संदर्भीचा पोलीस भरती वयवाढीचा जो मुद्दा आहे तो लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून व त्याचबरोबर मुकुल सर असतील, बरेच विद्यार्थ्यांनी प्रयत्न केल्यामुळे हा प्रश्न आता मार्गी लागण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, आपल्या ज्या पोरांनी जे विद्यार्थी पोलीस भरती तयारी करतात, काही ठिकाणी आंदोलने केली गेली मुंबई, त्याचबरोबर इतर ठिकाणी, आणि त्याचबरोबर निवेदनं दिलेली आहेत, त्यामुळे हा प्रश्न आता मार्गी लागतोय. तीच अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की न्यूज अपडेट आहे मित्रांनो पोलीस भरतीच्या वयवाढी संबंधित. तर मित्रांनो, हा निर्णय लवकरात लवकर होण्याची दाट शक्यता आहे. सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर काय आहे अपडेट पाहण्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अपडेट आपल्याला इथे पाहायला मिळतात. चला तर सुरू करूयात. काय आहे अपडेट पहा. पन्नास हजार उमेदवार पोलीस भरतीपासून वंचित राहण्याचा धोका. तर या ठिकाणी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून अपडेट आहे, लोकमत न्यूजला आलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी वयवाढी आदेशाची वैधता एकतीस मार्चपर्यंत वाढवण्याची मागणी. पहा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, नेमकी मागणी काय, तर, तर या ठिकाणी पहा, पहिला मुद्दा, तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दोन वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवून देण्यात आली होती. तर मित्रांनो, या किती तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन विभागाच्या जे जी आर होता त्यामार्फत मित्रांनो वयोमर्यादा काय दोन वर्ष कमाल दोन वर्ष वयोमर्यादा वाढवून देण्यात आली होती. त्यानंतर दुसरा मुद्दा पहा मित्रांनो, त्यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत भरती होणे अपेक्षित होते. तर मित्रांनो, ही काय भरती झालेली नाही या तारखेपर्यंत, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत. तर हा मुद्दा पहा मित्रांनो, ही भरती दोन हजार बावीस तेवीससाठी आहे. त्यानुसार पाहू शकता यात वय गणना किती मित्रांनो, दोन हजार एकवीस बावीस व तेवीस या वर्षातील करावी किंवा दोन हजार एकवीस बावीस तेवीस या वर्षात वयोमर्यादा ओलांडणाऱ्या उमेदवारांना केवळ एक संधी द्यावी, अशी मागणी आहे मित्रांनो विद्यार्थ्यांची. ही मागणी लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये पाहू शकता मित्रांनो, आणखी महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत की जे वयवाढीसाठी एक मुद्देसूद किंवा पुरावा ठरू शकतात. तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी हिवाळी अधिवेशनामध्ये काय म्हटलं होतं की विद्यार्थ्यांना जर विद्यार्थ्यांचे जर भले होत असेल तर सरकार सकारात्मक राहील की वय वाढवून देण्यासाठी, तर याबद्दल ते विचार करू असे म्हटले होते, पण त्या संदर्भाचा काही निर्णय आलेला नाही आणि त्यांनी सुद्धा काही निर्णय घेतलेला नाही गृह विभागामार्फत. तर मित्रांनो, आणखी एक मुद्दा या ठिकाणी पहा, या ठिकाणी जो मुद्दा आहे पाहू शकता, जो की आपल्या राज्यात का नाही, तर यामध्ये मित्रांनो पहा दोन हजार एकोणीसपासून बँड पथक पाहू शकता, कारागृह पोलीस भरती झालीच नाही मित्रांनो. त्याचबरोबर दोन हजार चोवीसमध्ये हा जो मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये पहा छत्तीसगडमध्ये पाच पाहू शकता, छत्तीसगडमध्ये पाच, राजस्थानमध्ये चार, त्याचबरोबर उत्तर प्रदेश व केंद्रीय रेल्वे बोर्ड, त्याचबरोबर सरळ सेवा भरतीमध्ये किती तीन वर्ष वय वाढून दिलेलं आहे मित्रांनो. त्याच धर्तीवर हे वय वाढून द्यायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा, अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. त्यानंतर पहा, मग आपल्या राज्यात केवळ एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वय वाढून देणे का शक्य नाही असा विद्यार्थ्यांचा काय प्रश्न आहे मित्रांनो. तर ही माहिती आपल्याला समजली असेल. तर या ठिकाणी मित्रांनो पहा काय म्हटलेलं आहे, शासनाने तब्बल पाच वर्षानंतर Police शिपायांच्या सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांची भरती जाहीर केली. मात्र कोरोना काळात ही भरती रखडल्याने अनेक उमेदवारांची काय वयोमर्यादा संपली आहे. पण मार्च दोन हजार तेवीसच्या शासन आदेशाची वैधता किती एकतीस मार्चपर्यंत जरी वाढवली तरी या उमेदवारांना प्रयत्नांसाठी पाहू शकता या उमेदवारांना प्रयत्नासाठी एक संधी मिळेल. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून राज्यभरातील उमेदवार सरकारचे उंबरठे झिजवत असताना मित्रांनो पहा त्यांच्या मागण्यांकडे काय दुर्लक्ष केले जात आहे. तर मित्रांनो मार्च दोन हजार तेवीसमध्ये यासाठी दोन वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवण्यात आली. त्यानुसार मित्रांनो त्या निर्णयानुसार डिसेंबर आधी Police भरतीसाठी अर्ज घेणे अपेक्षित होते. डिसेंबरमध्ये काय ह्या भरतीला हे जे ॲप्लिकेशन आहे ते घेतले नाहीत मित्रांनो. आणि डिसेंबरमध्ये मित्रांनो विद्यार्थ्यांनी हिवाळी अधिवेशनात या मागणीसाठी काय लाक्षणिक मोर्चा काढला होता. मात्र नुकतीच निघालेली जाहिरात एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंतच्या वैधतेला अनुसरून काढण्यात आली. परिणामी पाहू शकता पन्नास हजारांपेक्षा अधिक उमेदवार यांचे काय वय वाढून गेले. त्यामुळे मित्रांनो काय भरतीसाठी हे विद्यार्थी अपात्र ठरणार आहेत. त्यामुळे ही जी अपडेट आहे मित्रांनो आपल्याला समजली असेल. त्याचबरोबर जर जी आर पाहता विद्यार्थ्यांना एक संधी मिळायला पाहिजे, लवकरच याबद्दलचा निर्णय आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो अपडेट आवडली तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.